Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
समरजितसिंह घाटगेंनी साजरे केले अनोखे रक्षाबंधन. शाहू ग्रुपचे अध्यक्ष छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज राजे समरजितसिंह घाटगे यांनी कागल शहरात रक्षाबंधनाच्या निमित्ताने थेट घरी जात महिलांकडून राखी बांधून घेत रक्षाबंधन सण साजरा केला. विशेषतः मोठ्या संख्येनं गोसावी समाजातील वस्ती असलेल्या भंगार गोळा करणाऱ्या महिलांकडून तसेच मुजावर गल्ली नजीकच्या रुखसाना जमादार आणि शाकिरा जमादार या मुस्लिम कुटुंबातील महिलांकडून राखी बांधून घेत रक्षाबंधन सण साजरा केला.
आज माझ्यासाठी फार भावनिक दिवस आहे की आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येत इथं आलात, मला आशीर्वाद मिळाला. आणि मी एक आपल्याला सांगतो की येत्या काळामध्ये आपल्या भावावर विश्वास ठेवा. आपल्या भावाला जे आपण राखी बांधली आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आमच्या सगळ्या इकडच्या कार्यकर्त्यांनी जे काही लाडकी बहिणीचे आपले फॉर्म भरलेले आहेत, मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की जेवढे काही लोकांनी दुसऱ्या बँकेमध्ये पण खातं उघडलं असेल तर माझं विनंती आहे की राजे विक्रमसिंह घाटगे बँकेमध्ये खातं उघडा. राजे बँकेच्या पिग्मी एजंटतर्फे लाडके बहीणचे जे काही पैसे येतात ते घरपोच सेवा मी तुम्हाला देतो. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब की जे पंधराशे शासनाचे पैसे आहेत, आता तीन हजार दोन महिन्याचे, पण पंधराशे शासनाचे पैसे आहेत ते तुमचे पैसे, आणि कोणीही ते पैसे पंधराशेचे पैकी हजार रुपये काढून तुम्हाला पाचशे रुपये द्यायचा जे आधी इतिहास होता तो परत करायचा नसेल तर राजे बँकेत खातं उघडा. त्या बँकेमध्ये खात्यामध्ये कुठलेही चार्जेस आम्ही लावणार नाही वर्षाला, म्हणजे बारा रुपये पंधरा काही नाही, शून्य बॅलन्स. आणि पासबुक तुमच्या हातात राहणार. माझ्यामधून कुठलाही कार्यकर्ता तुम्हाला सभेला हाजरी लावायची असं यायचं लावली तरच पेन्शन मिळणार असा कुठला माझा कार्यकर्ता बोलणार नाही. त्याच्यामुळे माझी विनंती की राजे बँकेमध्ये तुम्ही खातं उघडायची तुमचं एक सहमती पत्र द्या, पासबुक तुमच्या हातात, पैसे तुमच्या घरात पोच. आणि हे जे पैसे आहेत शासनाचे आहेत. समरजित घाटगे आणि आमचे कार्यकर्ते तुमच्यावर कुठला उपकार करत नाही आहेत, कारण लोकप्रतिनिधीचं काम आहे की शासनाचे पैसे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम, यासाठी लोकप्रतिनिधीला आपण निवडून दिले, हे माझं कर्तव्य आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पहिले दोन महिन्याचे अनुदान बँकेमार्फत घरपोच देणार असल्याचे त्यांनी महिलांना सांगितले. तसेच झिरो बॅलन्सवर महिलांची खाती काढून त्यावर कोणतेही चार्जेस आकारणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.